क्लिअर? नोट झाले ऑल? हॅलो?
Yes, sir.
Okay. आज आपल्याला जो वर्ब्स आहे ना, वर्ब वर्ब कॉन्ज्युगेशन्स मध्ये आपल्याला वर्ब्स बघायचे आहेत. रेग्युलर वर्ब्स. कोणते वर्ब्स आहेत? Regular verbs. त्यामध्ये kommen, kommen means to come. Okay. Root verbs काय? कॉम. रूट वर्ब्स काय आहे त्याचं? कॉम. आणि एंडिंग वर्ब्स आहे ई एन. एंडिंग वर्ब्स काय त्याचं? E N. Okay. आता आपण जनरली जे वर्ब्स, एक वर्ब्स आहे kommen, kommen means to come. हा झाला आपला वर्ब्स. एखादा आपला सेंटेन्स बनवायचा असेल, इश असेल, दू असेल, इयरजीएस असेल, वियर असेल, इयर असेल आणि झी झी, त्याचं जे एंडिंग आहे ना, रिमूव्ह करायचं आहे. एंडिंग काय करायचं आहे आपल्याला?
रिमूव्ह. म्हणजे ई एन काढून त्या ठिकाणी ईश असेल तर एक वर्ब्स येईल, एक सेंटेन्स येईल. दू असेल तर त्याचं काय वर्ब्स येईल, इयर जी असेल तर काय सेंटेन्स येईल, वियर असेल तर आणि जी जी. ओके, लक्षात ठेवायचं, ईश असेल, ईश कॉमा, ईश असेल तर काय ना त्याचं एंडिंग ई, दू असेल तर कॉम्स्ट, दू असेल तर कॉम्स्ट आणि इयर जी असेल तर er sie es kommt. Wir kommen. Ihr असेल तर वियर असेल तर kommen, ihr kommt T and Z Z small g and capital G kommen E N. Clear? Ich असेल तर एंडिंग काय असेल वर्बचं? ई. दू असेल S T T S S T er T wir E N ihr also T आणि Sie Sie also E N. Klar म्हणजे क्लिअर समजलं या रिपीट करायचं आहे?
हॅलो.
सर, एकदा रिपीट करा.
Yes. Verbs means action. Two types of verbs, regular verbs and irregular verbs. First आपण बघतोय रेग्युलर वर्ब्स. ओके, रेग्युलर वर्ब्सचा हा रूल आहे कॉन्ज्युगेशन. एक वर्ब्स घेतला आपण kommen means to come. Kommen root verbs आहे कॉम आणि एंडिंग आहे वर्ब्सचं ई एन. ओके, एंडिंग आपण काय करायचं आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. म्हणजे एव्हरी वर्ब्स, रेग्युलर वर्ब्स मध्ये जेवढे काय वर्ब्स असतील त्याचं एंडिंग ई एन रिमूव्ह करायचं आहे अकॉर्डिंग टू सब्जेक्ट. सब्जेक्ट नुसार आपल्याला ते एंडिंग रिमूव्ह करायचं आहे. ओके, आता आपण इथं बघितलंय एक वर्ब्स आहे kommen means to come. Ich असेल तर ich komme. Okay, du असेल तर du kommst, er sie es असेल तर kommt, wir असेल तर kommen, ihr असेल तर kommt आणि sie sie असेल तर kommen. Ich असेल तर त्याचं रिमूव्ह ई असेल, du असेल एस टी, ihr असेल टी, er sie es म्हणजे ही शी it असेल तर टी येणार, wir असेल तर ई एन, ihr असेल तर टी आणि sie sie also E N. Clear? Clear?
Yes sir.
हा, प्लीज नोट डाऊन. हा, नोट झाले की चॅटिंग बॉक्समध्ये चॅटमध्ये येस करा.
Okay, clear?
Yes sir.
हा, Ich, ich komme. Okay, आता सेंटेन्स काय बनवायचं आपल्याला? एक वर्ब्स घ्यायचा, पूर्ण सांगायचा. Ich komme, du kommst, er sie es kommt, wir kommen, ihr kommt, sie sie kommen. Next कोण आहे? प्रत्येकाने बोलायचा. खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे वर्ब कॉन्ज्युगेशनचा, रेग्युलर वर्ब्स. नेक्स्ट कोण ट्राय करेल?
Ich komme, du kommst, ihr sie kommt, wir kommen,
Kommen, wir kommen.
com wir kommen, ihr kommt, ihr kommt, sie sie kommen.
हा, ihr kommt. हा, Okay, next fast मध्ये. हा, नेक्स्ट ट्राय करा.
Ich komme, du kommst, ihr sie es kommt, wir kommen, ihr kommt, sie sie kommen.
Okay, ich komme, du kommst, er sie es kommt, wir kommen, ihr kommt, sie sie kommen. आपला सगळ्यात important topic regular verbs, conjugation, verbs, main verbs and endings, means root verbs. Root verbs kommen आणि ending of the verbs E N. Ending J verbs असतं ना, ते आपल्याला रिमूव्ह करायचं असतं according to subject. Ich means I, Du means you, er means he, sie means sie आणि es means it. Wir means we, ihr is you all, sie sie means they, you you respect. Okay. एखादा सब्जेक्ट, आपलं सब नॉर्मल स्ट्रक्चर कसं असतं? सब्जेक्ट प्लस काय असतं? Subject plus verb plus
Object.
Object.
Object असतो. ओके. आता तुम्हाला सब्जेक्ट माहिती आहे, बरोबर? वर्ब्स पण माहिती आहे. एक वर्ब तुम्हाला माहिती आहे कॉमन. सध्या तुझ्या तुम्हाला ऑब्जेक्ट माहिती नाही. ऑब्जेक्ट तुम्ही इंग्लिशमध्ये यूज करा. तर मला एकाने एक सेंटेन्स बनवून दाखवा बरं इश वरून. इश कॉमा ऑब्जेक्ट काय असू द्या, X Y Z.
Ich komme college.
Next, fast हा.
Ich.
Ich komme komme home.
इश कॉमा
Home.
हा, next.
Ich komme garden.
Yes. म्हणजे किती इझी आहे बघा. म्हणजे जर्मन लँग्वेज आहे ना, खूप इझी आहे. फक्त तुम्हाला आहे ना स्टेप बाय स्टेप. आता आपण असं म्हणतो, Ich komme aus Indien. Okay. जे कॉमन वर्ब्स आहे ना, Ich komme aus Indien, I am from India. Okay. Ich komme aus, आता नंतर बघू आपण म्हणजे प्रिपोजिशन काय असेल, aus काय आहे ते, पण सध्या आपलं फोकस करायचं आहे फक्त म्हणजे डेली फक्त तुम्ही पाच सेंटेन्स बनवायचे. ओके. एक वर्ब्स घ्यायचा कॉमन, त्याच्यावरून तुम्हाला ich, du, er, sie, es daily पाच, जास्त काहीच नाही करायचं. फक्त हॅबिट ठेवा. जे काय तुम्हाला होमवर्क असेल डेलीच्या डेली कंप्लीट करायचं. ओके. या टॉपिक्समध्ये काही डाऊट्स आहे का? तुम्ही विचारा, खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. सध्या आपण फक्त रेग्युलर वर्क्स वरतीच फोकस करतोय. डाऊट्स काय असेल ते विचारा रिलेटेड. ऑल क्लिअर का? रिपीट करायचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. यामध्ये तुम्हाला एंडिंग एक एक आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहेत. हा, no doubt? Yes, no, ja oder nein?
Yes sir.
मीन्स डाऊट आहे का?
No sir, clear आहे.
okay.
No sir, clear.
हा, आता एक वर्ब देतोय, प्रत्येकाने हे वर्ब्स कॉन्ज्युगेट करायचं. ओके, नेक्स्ट वर्ब आहे machen. Machen means to do. Root verb काय यामधला माखनचा? Root verb
Mache.
Mache.
Ending
E N.
E N.
N.
Okay, please make sentence. हा, कंप्लीट झालं की येस?
मॅडम कुठं होता? मॅडम कुठे गेल्या त्या आम्हाला शिकू लागल्या त्यासाठी?
मॅडम याच्यावर सुट्टी नाही. तुला काय प्रॉब्लेम येते का अजून?
हा, म्हणजे त्या जर असल्या ना बसलेल्या तर मग तुम्हाच्याकडे यायची गरज नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी मी.
त्या मस्त.
Clear? Done?
Yes sir.
हा, काय ना ich? Ich.
Ich mache homework.
हा, du?
Machst homework.
Er sie es.
Ihr macht macht homework.
Wir?
Wir machen homework.
Ihr?
Ihr machen homework.
Okay, clear? Klar?
Yes sir.
Yes.
Yes, sir.
Other student response, कारण खूप म्हणजे हा तुम्हाला छोटे छोटे सेंटेन्स बनवायचे आहेत.
Yes sir.
यामध्ये तुमचे आजपासून जे काही वर्ब्स होतील, आज आता फक्त दोनच वर्ब्स घेतलेत, कॉमन, माखन. ओके, असे मी तुम्हाला पाच वर्ब्स देतोय. पाच वर्बचे प्रत्येकाने सेंटेन्स बनवायचे आणि ग्रुपवरती अपडेट करायचं आहे. ओके, अजून तुमचे काही doubts, questions regarding today topics तर तुम्ही विचारा. हम्म? काय तुमचे टॉपिक्स किंवा काय डाऊट्स असेल तर क्लिअर विचारा. ओके, आज हॅलो.